नमस्कार मंडळी, आज आपण ना गाळणीचा वापर करून आगळी वेगळी पद्धत वापरून खमंग रुचकर चवदार shev बनवतोय. या पद्धतीने shev तुम्ही या अगोदर कधीच पाहिली नसेल किंवा खाल्ली देखील नसेल. तुम्ही जरी नवशिके असाल तरी देखील ही shev ना अगदी आरामात बनवू शकाल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर इथे मी ना परात घेतली आहे आणि परातीमध्ये ही चाळण ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण 2 वाट्या बेसन पीठ घालूया. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धी वाटी तांदळाचं पीठ, म्हणजे आपली shev छान अशी कुरकुरीतही होईल. आता ही दोनही पिठांना आपल्याला चांगली चाळून घ्यायची आहे. हे बघा, सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. पिठं आपली चाळून झाली की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट यामध्ये घालूया. आता हे ताट ना मी बाजूला ठेवतेय आणि एक वाटण तयार करून घेतेय. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 गड्डी सोललेला लसूण घालूया, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. आता यामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं बारीक असं वाटण करून घ्यायचंय. तर इथे मी ना सर्व साहित्य छान असं बारीक फिरून घेतलेलं आहे. आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला गाळून पिठामध्ये घालायचं आहे. हे बघा, गाळणीच्या साहाय्याने गाळून हे आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे अशा पद्धतीने. तर हे मिश्रण ना मी चांगलं गाळून घेतलेलं आहे. आता हा चोथा ना आपल्याला टाकून द्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला एक मिश्रण तयार करायचं आहे, म्हणजे आपली shev ना छान अशी हलवाई स्टाईल खुसखुशीत देखील होईल. त्यासाठी इथे मी पुन्हा एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचंय. त्यानंतर 4 चमचे यामध्ये आपण पाणी घालूया. त्यानंतर मिक्सरला हे छान असं फिरवून घ्यायचंय. तर इथे आपलं तेल आणि पाण्याचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, अगदी दुधाप्रमाणे तयार झालेलं आहे. आपण आता हे पिठामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊयात.
तर हे सर्व साहित्य मी छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण ना मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे यामध्ये ना मी थोडंसं पाणी घालते आणि हे मिश्रण सैलसर असं भिजवून घेते. पाणी ना आपल्याला यामध्ये अगदी थोडंसंच घालायचं आहे. छान असं मळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं मळून झालेलं आहे आणि आपलं हे सैलसर पीठ भिजून तयार आहे. आपण आता shev बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी सोऱ्या घेतलाय आणि सोऱ्याला ही छोट्या shevची प्लेट लावून घेतलेली आहे आणि सोऱ्याला आतमधनं तेल देखील लावून घेतलंय. आता हे पीठ ना यामध्ये आपल्याला भरून घ्यायचंय. बघा असं दाबून भरायचंय. तर आज आपण डायरेक्ट तेलामध्ये shev न पाडता ह्या गाळणीवरती shev पाडून घेणार आहोत, म्हणजे आपल्या हाताला वाफही लागणार नाही आणि चटका देखील बसणार नाही. तर अशा पद्धतीची मी इथं गाळण घेतलेली आहे. तुमच्याकडे अशी गाळणी नसेल ना तर छोटं स्टीलचं पातेलं घेतलं तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर याला आपण तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तर इथे आपल्या गाळणीला तेल लावून झालेलं आहे. आता यावरती ना मी shev पाडून घेतेय. तर सुरुवात ना मध्यभागापासून करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता ही shev ना आपण तेलामध्ये सोडूया. तर इकडे तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही shev ना यामध्ये अशा पद्धतीने सोडूया. हे बघा, तर इथे तुम्ही बघू शकता अगदी आरामात shev आपली तेलामध्ये पडलेली आहे. हे बघा, आता गॅसची फ्लेम ना आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ही shev ना मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. तर आपली ही shev ना एका बाजूने छान अशी कुरकुरीत तळलेली आहे. आपण आता हिला पलटी करून घेऊया. तर इथे ही shev ना मस्त अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. आपण आता हिला काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळी shev मी बनवून घेतेय.
तर इथे आपली एकसारख्या आकाराची खमंग कुरकुरीत lasuni shev बनवून तयार झालेली आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी नवीन पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.